नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
बाळानगर अंबड येथील वार्ड क्रमांक 1 मधील असंख्य असलेल्या समस्या नागरिकांमध्ये आक्रोश. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. उपोषणकर्ते आनंद मगाडे यांची तब्येत खालावल्याप्रकरणी आज उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून त्यावर उपचार सुरू आहे. जोपर्यंत बाळानगर येथील रहिवाशांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण माघार घेणार नाही असे सांगितले जात आहे. अंबड नगर परिषद बाळानगर रहिवाशांच्या न्याय मिळेल का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. प्रत्यक्ष घरासमोरील नाल्यामध्ये मर्यादेपेक्षा अधिक सोन्याची खाण त्यामध्ये साचली असून नाल्या तुंब झाले, डासांचे प्रमाण वाढले आहे. त्याचा त्रास बाळानगर येथील रहिवाशांना भोगावा लागत आहे. या संदर्भात उपोषणकर्ते यांच्या आई त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया बघूयात पुढीलप्रमाणे. बाळानगर उपोषणार्थी बसलेले आनंद मगाडे यांच्या संदर्भात आपण काय बोलू शकता? आजचा उपोषणाचा कितवा दिवस व काय आहे हे सांगू शकता?
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि अद्याप बी कोणी आलं नाही आहे बघायला.
जोरात जोरात बोला.
आता माझा मुलगा सध्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतो आहे. त्याची तब्येत बरी नाही, त्याला त्रास होऊ लागला आणि अजूनही शिवसाहेबात आम्हाला वेळच नाही देऊ लागले. त्याला आमच्याहून घेणं देणंच नाही काही.
या संदर्भात शिवसाहेबांनी माहितीस्तव दिली असता त्यांनी काय सुचवले?
सुचवले वेळ आत्ता पैसाच नाही आमच्याकडं करून द्यायला. तुमच्या अंडरग्राऊंड नाल्या उपलब्धच नाही, निधीच नाही आमच्याकडं सध्या, आल्याच नंतर देऊ. मग आता पावसाचं पाणी का आमच्या घरात जाऊ द्यायचं का सध्या? आता सध्याला 2 पाऊस पडले तर आमचं पाणी आणि नाल्या तर अशा आहे की म्हणजे रोड आणि नाल्याची लेवल एक झालेली आहे. मग यांचे कर्मचारी येतात तर मग यायला सांगता येत नाही का? 5 दिवसापासून चकरा मारता येते. मग त्याला आतापर्यंत त्याला बोलता नाही आलं त्यांना की हे नाल्या काढायला येतात का इथं बसता येऊन तुम्ही. आता हे नागरिकाच्या घरामध्ये पाणी चाललं आहे. त्याने नाले सफाई जर व्यवस्थित केली असती तर आज ही वेळच नसती आली ना माझ्या मुलाला उपाशाला बसायची. माझा नातू नालीमध्ये पडला तर त्याला 2 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. हा त्रासच आहे ना. आता सध्याला माझ्या मुलाची तब्येत खराब झालेली आहे. आता घरी असताना त्याला सलाईन दिल्या 2-3 तरी त्याला काही फरक नाही. त्याची तब्येत जास्त झाली रात्रीपासून. आता आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आलेलो आहे आणि याच्यानंतर जर माझ्या मुलाच्या तब्येतीत जर काही धोका झाला किंवा याच्यानंतर जास्त तब्येत खराब झाली तर याला जिम्मेदार नगरपालिकाच राहणार.
आपला परिचय?
मी त्याची आई, आनंदची आई, मी संगीता मगाडे.